नमस्कार, मी सागर बळवंत काठे पुन्हा एकदा आपलं Sagar kathe या यूट्यूब चॅनलवर मनापासून स्वागत करत आहे. आज विषय घेऊन आलो आहे तो म्हणजे सप्तर्षी, सात ऋषींची नावे. ही सात ऋषींची जी नावं आहेत ती नावे मी ह्या स्क्रीनवर आपल्याला दाखवणार आहे. आपल्या पुराणामध्ये, हिंदू पुराणामध्ये सात ऋषींची नावं दिलेली आहेत. ती सात ऋषींची नावांपासूनच सप्तर्षी ही बनलेली आहे. आपण आकाशामध्ये जी सप्तर्षी बघतो ती सप्तर्षी ही सात ऋषींचीच नावं आहेत. आणि आपलं मानवाचं जे गोत्र आहे, प्रत्येक पृथ्वीतलावर जो माणूस आहे त्याचं जे गोत्र आहे ते गोत्र ह्या सात ऋषींपासूनच आलेलं आहे. तर हे सात ऋषी कोणते, तर त्या सात ऋषींची या स्क्रीनवरच आपण नावं एका पाठोपाठ एक बघणार आहोत. सप्तर्षी किंवा सात ऋषी. पहिला आहे अत्रिमुनी किंवा अत्री, दुसरे आहेत कश्यप, तिसरे आहेत भारद्वाज, चौथे आहेत विश्वामित्र, पाचवे आहेत गौतम, सहावे आहेत जमदाग्नी आणि सातवे आहेत वसिष्ठ. ही सात ऋषींची नावं आहेत. ही या सात ऋषींपासूनच आपलं गोत्र हे तयार झालेलं असतं. त्यामुळे प्रत्येकाने आपलं गोत्र कोणतं ते बघून घ्या आणि ही सात ऋषींची नावं लक्षात ठेवा. ही मी थोडक्यात माहिती ऋषींबद्दल सांगितलेली आहे. आपल्याला आवडली असेल तर जरूर लाईक करा, चॅनल सबस्क्राईब करा आणि कमेंट्स करायला मात्र मित्रांनो विसरू नका. जय हिंद, जय महाराष्ट्र.